प्रभाग क्रमांक 108 मधील सेक्टर 48 सिडको निर्मित साई संगम सोसायटी अंतर्गत असणाऱ्या D46 इमारतीमधील सुयश भोसले यांच्या खोलीचा स्लॅब 16 एप्रिल रोजी कोसळला असून घरातील सामानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपण आता प्रभाग क्रमांक 108 मधील सेक्टर 48 मधील साई संगम या सोसायटीमधील D46 room number 8 मध्ये आहोत. इथं आपण बघू शकतात की इथे स्लॅब कोसळलेला आहे. या सिडको निर्मित सोसायटी आहेत आणि इथं स्लॅब पडलेला आहे. आपण नक्की जाणून घेऊ की इथं नक्की काय झालं ते. आजी नमस्कार, नक्की इथं काय घटना घडली, काय झालं नक्की?
स्लॅब आम्ही सगळेजण बाहेर होतो. हा मुलगा इथे झोपलेला होता मोठा आणि हा छोटा इथे आलेला होता. त्याने पॅन्ट घातली आणि बाहेर गेला. तेवढ्यात पटकन तो वरून संपूर्ण स्लॅब कोसळला खाली.
नक्की ह्याविषयी आपण प्रशासनाकडे किंवा संबंधित विभागाकडे आपण कधी विचारणा केली का, हे अशा गोष्टी घडतात वारंवार, त्यांच्याकडे आपल्याला काय सांगितलं गेलं?
हां, 3 मार्च ती केलेली आहे, केलेली आहे. येऊ म्हणून सांगितले. इकडचे 300 अगोदरचे हे आहेत सोसायटी झालेले आहेत.
आमच्या सोसायटीत चार अशा हे रूम्स आहेत, तिथे स्लॅब कोसळण्याची भीती आहे. तर त्यांचा पत्रव्यवहार सगळा सोसायटीमध्ये केलेला आहे, सिडकोशी केलेला आहे, पण अजूनपर्यंत काही त्याचं रिप्लाय नाही त्यांच्याकडून.
इथल्या स्थानिक नगरसेवकाने, जे विद्यमान नगरसेवक आता आहेत, म्हणजे आता त्यांचा राजीनामा देण्यात येईल त्यांचा, परंतु आतापर्यंत कोणत्या स्थानिक नगरसेवकाने आपल्या वॉर्डाच्या इथे लक्ष दिलंय का ह्या विषयासंदर्भात?
नाही, अजून तरी तसं काही झालेलं नाही आहे. इवन आज पण आलेले नाही आहेत ते या दिवशी.
ओके, तर साधारणपणे इथं आपल्यासोबत इथे विशाल डोळे जे समाजसेवक आहेत तेही आपल्यासोबत इथं उपस्थित आहेत. त्यांना आपण नक्की विचारू की नक्की त्यांच्या काय अपेक्षा ह्या संदर्भामध्ये. विशालजी, आपण आता नगरसेवकासाठी उभे आहात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे, आपण उमेदवार आहात, नक्की ह्या गोष्टीवर आपण काय तोडगा काढणार आहात या भविष्य काळामध्ये नगरसेवक म्हणून निवडून आल्यावर?
याआधी अशा प्रकारच्या घटना वारंवार या विभागात घडल्या गेलेल्या आहेत. भरपूर कुटुंबांना स्लॅब कोसळून खूप हानी झालेली आहे. तरीसुद्धा अजून कोणत्याही प्रकारची ठोस पॉलिसी इकडच्या नगरसेवकामार्फत किंवा इकडच्या स्थानिक कोणत्याही याच्यामार्फत उचलले गेलेले नाही, कोणत्याही प्रकारचं डिसिजन घेतलं गेलेलं नाही आहे. पण मला असं वाटतं की आत्ता ही वेळ आलेली आहे, सिडकोसोबत बसून एक अंतिम निर्णय घ्यायला हवा की जर अशा प्रकारचे ज्या निकृष्ट दर्जाची घरं आहेत त्यांच्या बाबतीत काहीतरी एक निर्णय घेऊन की समजा 5पेक्षा जास्त घरं जर एका सोसायटीमध्ये असतील आणि अशी प्रकारची अवस्था त्यांची झाली असेल तर सिडकोने त्यांच्या पुनर्निर्माणासाठी ताबडतोब परवानगी द्यायला हवी. आणि ज्या प्रत्येक गृहनिर्माण संस्थेमध्ये एक स्टेप बाय स्टेप आठवड्यातून एकदा किंवा 4 दिवसातून एकदा एक व्हिजिट करायला हवी, त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट बनवून त्यांनी सिडकोला द्यायला हवा. म्हणजे अशा घटना घडल्यापासून राहून जातील, कारण रहिवासी सतर्क नसतात, त्यांना जाणीव नसते की त्यांचं घराडा कितपर्यंत डॅमेज झालेला आहे. तर हे सिडकोची जबाबदारी आहे, प्रत्येक घरामध्ये जाऊन त्यांनी याच्याबाबत चौकशी केली पाहिजे, पाहणी केली पाहिजे.
तर आत्ताच आपल्यासोबत वाडकरजी सुद्धा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इथले पदाधिकारी आहेत.
स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे जाणून घेऊ की नक्की त्यांच्याकडे अशा प्रकारच्या जेव्हा समस्या आल्या तेव्हा त्यांनी ह्याच्यावर काय उपाययोजना करण्याचा ठरवलं आहे. वाडकरजी नमस्कार. नक्की ह्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर सुवर्णमध्ये कसा काढायचा, कारण की नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे हा जीवाचा.
गेल्या 1999पासून तर आजपर्यंत ज्या ज्या सोसायटीमध्ये अशा घटना घडल्या त्या घटना घडण्याच्या पाठीमागे उद्देश म्हणजे सिडकोनी बांधलेलं बांधकाम हे आतमध्ये टाकलेल्या शिगा ह्या कमजोर झाल्यामुळे हा स्लॅब पडतो. परंतु आम्ही एक संघर्ष समिती स्थापन केली होती. त्या समितीच्या बाबतीत आम्ही सिडकोवर एक मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाचं नियोजन देखील माझ्यामार्फतच आम्ही केलं होतं. आणि असं असताना त्यावेळेला सिडकोने आम्हाला वचन दिलं होतं, ज्या ज्या ठिकाणी असे स्लॅब पडतील ते आम्ही रिपेअर करून देऊ आणि जिथे मोठा धोका निर्माण होईल त्यांना घर पण आम्ही नवीन देऊ असं सिडकोने जाहीर केलं होतं. आणि अशा काही घटना घडल्या तेव्हा सिडकोने ती कामं केली, परंतु सिडको काम करते पण त्याच्या पाठीमागे पाठपुरावा करावा लागतो आणि पाठपुरावा केल्याशिवाय ते काम करत नाही. पण संघर्ष समितीच्या माध्यमातून जेव्हा आम्ही गेलो तेव्हा 10-15 लोकांची कामं व्यवस्थित झालेली आहेत. हां, आणि यापुढेही देखील आम्ही जर अशी कामं जर झाली नाही तर आम्हाला या विभागातील सर्व रहिवाशांना एकत्र येऊन राष्ट्रवादीतर्फे मोठा भव्य मोर्चा आम्ही काढून आता विशाल डोळस नगरसेवकसाठी उभे आहेत. हे इलेक्शन झाल्यानंतर आम्ही एक भव्य मोर्चा काढून त्या सिडकोला निवेदन देऊ आणि हा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही मी आज तुम्हाला खात्री देतो.
आत्ताच आपण इथल्या भोसले मॅडम आहेत, त्याच्यानंतर इथले जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग क्रमांक 108चे विशाल डोळस, त्याचप्रकारे वाडकर साहेब यांच्यावर आपण चर्चा केली. त्यांनी जाणून घेतलं की नक्की ह्या समस्या कशा उद्भवल्या आणि त्या समस्येचं निराकरण कसं होणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये विशाल डोळस हे नगरसेवक बनल्यानंतर किमान इकडच्या समस्या, ह्या ज्या संबंधित समस्या याला आळा बसेल अशी आपण अपेक्षा करू. PALIKA PRASHASAN, सुदीप घोलप, प्रभाग क्रमांक 108.